नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता एजे दुर्गाला शिक्षा देणार असतो आणि म्हणत असतो की दुर्गा, स्वतःच्या भावाच्या लग्नातच तू एवढा मोठा प्रॉब्लेम क्रिएट केला, स्वतःच्या भावाच्या ऐवजी दुसरं कोणाला तरी इथे बोहल्यावर आणून उभं केलं आणि एका मुलीचं आयुष्य तू बर्बाद करायला निघाली होतीस ना, आता तुला मी शिक्षा देणार आहे. तर तुझी शिक्षा अशी आहे की तुला लीलाच्या माहेरी इथे येऊन 8 दिवस राहावं लागणार आहे. त्यांच्या स्टेटसप्रमाणे सगळे ॲडजस्ट करावं लागणार आहे, घरातली कामंसुद्धा करायला लागणार आहे आणि जसं ते लोकं राहतात ना तसंच तुला राहायचं आहे. आणि फक्त तुलाच नाही तर तुझी वेळोवेळी मदत करणाऱ्या, तुझ्या प्लॅनमध्ये सामील असणाऱ्या लक्ष्मी सरस्वतीला सुद्धा तेच करावं लागणार आहे. तुम्हा तिघींना इथे 8 दिवस येऊन राहायचं आहे, एवढं लक्षात ठेव. दुर्गा, लक्ष्मी सरस्वती यांचे चांगलेच 12 वाजलेले असतात. त्यांना खरं तर या सगळ्या गोष्टींची सवय नसते, अशा घरामध्ये राहण्याची, तिथे ॲडजस्ट करण्याची त्यांना सवय नसते आणि त्यामुळे त्यांची आता चांगलीच फजिती होणार असते. कालिंदीला इकडे आनंद झालेला असतो, मनातल्या मनात ती हसत असते आणि आता दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती तिच्या तावडीत येणार असतात, त्यामुळे त्यांना कशी अद्दल घडवायची याचा ती विचार करत असते. इकडे 8 दिवस लक्ष्मी, सरस्वती आणि दुर्गा घरात नसणार आहे आणि रेवतीचा गृहप्रवेश देखील होणार आहे. तर मग लग्नानंतरचे रेवतीचे दिवस हे सुखात जावे, निदान काही दिवस तरी तिला छान आनंदाने, मन मोकळेपणाने आणि सुखाने जगता यावं, तिचे सगळे हौस पूर्ण व्हावी यामागचा सुद्धा एजेंचा हेतू असतो आणि म्हणूनच त्यांनी ह्या तिघींनाही घरातून बाहेर काढलेलं असतं. शिक्षा म्हणून त्यांना लीलाच्या माहेरी राहायला यावं लागणार असतं. तर मग बघूया आता एजे, लक्ष्मी, सरस्वती आणि दुर्गा यांना पुढे काय काय आणि कसे अद्दल घडवतील ते. अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या मालिकेच्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.